शैक्षणिक मंडळ संचलित एस एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मालगाव येथे आज पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न. शैक्षणिक मंडळ मालगावचे अध्यक्ष प्राध्यापक श्री विजयकुमार पाटील सर, चेअरमन श्री बाबासाहेब अण्णा बरगाले, सचिव श्री विनीत पाटील तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून इयत्ता पाचवी ते दहावी या वर्गामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत तसेच इयत्ता दहावी व बारावी या वर्गामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात बोर्ड परीक्षेमध्ये प्रथम आलेल्या तीन गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केंद्रप्रमुख श्री नदाफ सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस जी कोष्टी सर, पर्यवेक्षक सौरायांनावर मॅडम तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पवृष्टी औक्षण करून प्रत्येक नवीन विद्यार्थ्याला गुलाब पुष्प तसेच पेन भेट देऊन स्वागत करण्यात आले. या भेटवस्तूसाठी श्री विजय नायकवडी, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. सरस्वती देवीच्या मूर्तीचे दर्शन घेऊन विद्यार्थी आपापल्या वर्गात प्रवेश करत होते. यावेळी नवीन पुस्तकांचेही वाटप करण्यात आले. गोड अल्पोपहारानंतर आनंदी व उत्साही वातावरणात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भंडारे यांनी. तर पाहूया.
तर सर, Sangli Digital मीडियामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज जो काही शाळेचा पहिला दिवस आहे, तर याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की आज शाळेचा पहिला दिवस असून अनेक विद्यार्थी नवीन ॲडमिशन घेत आहेत, तर आज कोणकोणते उपाययोजना आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी तुम्ही अ, साजरा करणार आहात?
नमस्ते, मी सदाशिव कोष्टी सर, मुख्याध्यापक, एस एम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज मालगाव. आज पंधरा जून, आज आमच्या शाळेचा पहिला दिवस होता. शनिवार असल्यामुळे शाळा ही सकाळी साडेसातला भरवण्यात आली. सुरुवातीला परिपाठ, राष्ट्रगीत आणि नेहमीचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमानं शाळेची सुरुवात झाली. त्यानंतर प्रामुख्यानं इयत्ता दहावीमध्ये यश संपादन केलेल्या गुणानुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि बारावीमध्ये प्रथम आलेले एक, दोन, तीन नंबर या सहा मुलांचा शाळेच्या आणि संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमच्या शाळेचा निकाल हा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. दुसरी मोस्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे सलग चौदा वर्षे दहावीचा सेमीचा निकाल आमचा शंभर टक्के. त्यामुळं संस्थेच्या वतीनं सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी करण्यात आला.
प्रमुख कार्यक्रमाचे पाहुणे म्हणून मालगाव केंद्राचे केंद्र प्रमुख तय्यब अली नदाफ साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते संस्थेच्या प्रेरणेतून या ठिकाणी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार सर्वप्रथम करण्यात आला. आणि त्यानंतर आज आमच्या विद्यालयामध्ये जे नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत पाचवीमध्ये आणि आठवीमध्ये आणि इतर वर्गामध्ये, त्या सर्वांचा स्वागतोत्सव कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. त्यासाठी वरांड्यामध्ये आपण नवीन मुलांना ओळीत उभा केलेलं होतं. एन सी सीच्या मुलांच्या हस्ते त्या ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. आमच्या शाळेच्या लेडी शिक्षिका ज्या होत्या त्यांनी त्यांचं औक्षण केलं आणि त्यानंतर त्या मुलांनी सरस्वतीचं पूजन केलं, सरस्वती मातेचं दर्शन घेतलं आणि आपापल्या वर्गात ते विद्यार्थी गेले. या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्राध्यापक विजय पाटील सर, चेअरमन बाबासाहेबांना बरगार बरगाले साहेब, त्यानंतर सचिव विनीत पाटील साहेब आणि सर्व संचालक मंडळ आणि शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि हा कार्यक्रम आज व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे. आज जवळजवळ पाचवीमध्ये आमचे बहात्तर विद्यार्थी हजर होते नवीन प्रवेशासाठी. आठवीमध्ये जवळजवळ चाळीस विद्यार्थी नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आसपासच्या शाळेतून विशेषतः कळंबी, गुंडेवाडी, सुभाषनगर, सिद्धेवाडी या भागातून सुद्धा आमच्या शाळेमध्ये नवनवीन विद्यार्थी पाचवीमध्ये आणि सातवीच्या आठवीच्या वर्गामध्ये प्रवेश घेत आहेत. सर्वसाधारणपणे शाळेचा आलेख हा वाढत चाललेला आपणाला दिसून येतो. एक ग्रामीण भागातील मोठी आणि जुनी शाळा असा नावलौकिक आमचा आहे. तर एकोणीसशे बावन्नची स्थापना असणारी शाळा आमची आहे. सलग चौदा वर्षी शाळेचा निकाल हा शंभर टक्के आहे आणि त्यामुळं तळागाळातले विद्यार्थी केवळ हुशार विद्यार्थ्यांनाच घेऊन शंभर टक्के निकाल आम्ही लावत नाही, तर आमची पूर्णपणे मुलांची शाळा आहे. मुलांची शाळा म्हटल्यानंतर दहावीचा निकाल वीस टक्के कमी गृहीत धरला जातो, कारण मुली असतात त्यावेळेला शाळेचा निकाल वाढत असतो. मात्र सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये आमची एकमेव एक शाळा हायस्कूल असं आहे की ती पूर्णपणे मुलांची शाळा आहे आणि अशा मुलांच्या शाळेमध्ये शंभर टक्के निकाल लावणं, सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना घेऊन शंभर टक्के निकाल लावणं याचं खरोखर श्रेय आमच्या सर्व शिक्षकांना जातं. आमचे शिक्षक राबतात. दहावीसाठी जवळजवळ सदुसष्ट चाचण्या ते वर्षभर घेत होते आणि सामान्य कुटुंबातले विद्यार्थी आज दहावीमध्ये त्या विद्यार्थ्याने यश संपादन केलेलं आहे आणि शंभर टक्के निकाल लावण्यामध्ये शाळेचा, विद्यार्थ्याचा आणि संस्थेचा आणि त्याचबरोबर पालकांचा सिंहाचा वाटा असल्याचा आपणाला दिसून येतो. शाळेमध्ये असणारे सर्व शिक्षक हे विद्यार्थ्यासाठी झटणारे शिक्षक असल्यामुळं आज पालकांचा विश्वास आमच्या शाळेवर चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे. या पालकांच्या विश्वासाला तडा जाणार नाही अशा प्रकारची मी ग्वाही देतोय आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटण्याचं कार्य आम्ही सर्व शिक्षक मंडळी करीत आहोत.
धन्यवाद सर. अ, एक चांगली आदर्श शाळा म्हणून S M high school junior college Malgaon हे मानले जाते. तसंच आपण या ठिकाणी S M high school junior college मालगावचे ज्युनियर कॉलेजचे अ, शिक्षक माने सर आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की त्यांना काय वाटतं, आज शाळेचा पहिला दिवस आहे, कॉलेजचा पहिला दिवस आहे.
कॉलेज विभाग विभाग प्रमुख विभाग.
नमस्कार, मी P R Mane, S M high school व ज्युनियर कॉलेज मालगाव येथे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज पंधरा जून, आज शाळेचा पहिला दिवस. या दिवसाच्या अनुषंगानं आज आमच्या विद्यालयामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तसं पाहिलं तर आमचं विद्यालय, आमची संस्था ही फार जुनी आणि एकोणीसशे बावन्न साली स्थापन झालेली आहे. पूर्वी या संस्थेमध्ये फक्त दहावीपर्यंत शिक्षणाची सोय होती, परंतु संस्थेचे तत्कालीन चेअरमन कैलासवासी माननीय दादासाहेबांना पाटील आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ यांच्या अथक प्रयत्नातून या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी, अकरावी बारावीचे वर्ग या ठिकाणी सुरू व्हावेत या भावनेनं त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली उच्च माध्यमिक विद्यालय चालू केलं आणि आमच्या विद्यालयात इयत्ता अकरावी आणि बारावीचे वर्ग सुरू झाले. विद्यालयात अकरावी आणि बारावीचे वर्ग सुरू झाल्यापासूनच इयत्ता अकरावी आणि बारावीच्या निकालाची उज्ज्वल परंपरा असलेली आपणास पाहायला मिळते. आमच्या विद्यालयातील सहावीचे वर्ग सुरू झाल्यापासूनच इयत्ता अकरावी आणि बारावीच्या निकालाची उज्ज्वल परंपरा असलेली आपणास पाहायला मिळते. आमच्या विद्यालयातील सहकारी विद्यार्थ्यांच्यासाठी अहोरात्र कार्य करतात. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेऊन त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विकास दृष्टीसमोर ठेवून सर्व शिक्षकांचे प्रयत्न या ठिकाणी सुरू असलेले आपणास पाहायला मिळ मिळतात. आमच्या विद्यालयात विद्यार्थ्यांच्याकडं वैयक्तिकपणे लक्ष दिलं जातं. ग्रामीण भागातील कष्टकरी लोकांच्या मुलांची शिक्षणाची सोय व्हावी या दृष्टिकोनातून या विद्यालयाचं फार मोठं योगदान असलेलं आपणास पाहायला मिळतं.
येस
आजपर्यंत या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अनेक क्षेत्रात भरीव असं कार्य केलेलं आपणास पाहायला मिळतं. मोठमोठ्या पदावर हे विद्यार्थी आज यशस्वीपणे कार्य करताना दिसून येतात. आमच्याच विद्यालयाची एक विद्यार्थी नुकतीच पौर्णिमा चव्हाण तिचं नाव, ही न्यायाधीश झालेली आपणास पाहायला मिळते.
भंडारे रत्नदीप.
त्यानंतर रत्नदीप भंडारे हाही विद्यार्थी आज महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असलेला आपणास पाहायला मिळतो. पी एस आय म्हणून रत्नदीप भंडारेची निवड झालेली आहे. याशिवाय अनेक क्षेत्रात या विद्यार्थ्यांनी आज मानाचं स्थान पटकावलेलं आपणास पाहायला मिळतं. या सर्वांच्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय कोष्टी सर यांचं बहुमोल असं सहकार्य लाभलेलं आपणास पाहायला मिळतं. विद्यार्थी हित दृष्टीसमोर ठेवून त्यांचं सदैव मार्गदर्शन आपणास सर्व विद्यालयातील शिक्षकांना, स्टाफना मिळतं आणि याच पद्धतीनं विद्यालयाची वाटचाल चालू आहे. सध्या विद्यालयामध्ये इयत्ता अकरावी आणि बारावीचे प्रवेश सुरू आहेत, तेव्हा मी असं आवाहन करतो की मालगाव आणि पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांनी अकरावी आणि बारावीला आमच्या विद्यालयात प्रवेश घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद सर की अधिक चांगली माहिती, अधिक या शाळेचं जे काय अ, गुणगान आहे ते खरंच आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. खरंच एक आदर्श शाळा मानली जाते S M high school junior college Malgaon. अनेक विद्यार्थी एक भविष्य चांगलं गाठण्याचा या शाळेच्या माध्यमातून पुढे गेलेले आहेत. अनेक विद्यार्थी उज्ज्वल भविष्य, एक आकाशात कसा जसा प्रकाश पडतो तसं या शाळेच्या वतीने त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश पडल्याचा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. Sangli Digitalसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.